शहरातील नागरिकांचा मालमत्ता आणि कर आकारणी संदर्भात अद्ययावत प्रणाली राबवण्यासाठी महानगरपालिका प्रशासन टॅक्स विभागाचे स्मार्ट कंट्रोल रूम उभारण्याची योजना आखत असून त्यासाठी टप्पा क्रमांक तीन मध्ये पर्यायी जागा शोधण्याचे काम सध्या हाती घेण्यात आलंय. शहरामधील मालमत्तांबाबत नेहमीच अनेक तक्रारी नागरिकांच्या वतीनं करण्यात येत असतात. सध्या महानगरपालिका प्रशासन वॉर्ड कार्यालय मार्फत झोननिहाय त्या त्या परिसरातील नवीन घर आस्थापनांची स्थळांची मोजणी करून कर आकारणी करत आहे. यामध्ये अनेक नागरिकांच्या तक्रारी येत असतात. यामुळे अडचणींचा निपटारा करता यावा आणि मालमत्ताधारकांचे समाधान व्हावे या हेतूने हा विभाग सुलभ अद्ययावत प्रणाली उभारण्याकरिता अत्याधुनिक कक्ष तयार करत आहे. महानगरपालिकेच्या टप्पा क्रमांक तीन मधील कर आकारणी विभागातील इमारतीमध्ये नवीन टॅक्स कंट्रोल रूम तयार करण्यासाठी पर्यायी जागा शोधण्यात येत आहे. मंगळवारी सायंकाळी ही जागा बघण्यासाठी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी मनपा टप्पा क्रमांक तीनची पाहणी केली आहे. यामध्ये त्यांनी तीन मजल्यावरील विभागामध्ये जाऊन कार्यालयाच्या स्थळाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी विभाग प्रमुख यांच्यासोबत चर्चा देखील केली. या इमारतीमधील काही भागातील अवस्था बघून आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या. यावेळी मनपा उपायुक्त अपर्णा थेटे, शहर अभियंता ए बी देशमुख, कार्यकारी अभियंता के एम फालक यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.